दिल्लीचा बादशाह औरंगजेब याच्या नोकरीला लाथ घालून कविभूषण किल्ला रायगड येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करण्यासाठी आले होते. त्यावेळेला कविभूषण यांनी असं म्हटलं होतं, काशी की कला जाती मथुरा में मस्जिद बसती, काशी की कला जाती मथुरा में मस्जिद बसती, अगर शिवाजी न होते तो सुनतिया सबके होती, सुनतिया सबके होती. ते छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदन देतो. आजचे आपले नवरदेव जावई सन्माननीय तटकरे साहेब, आपले उपनेते, मगाशी कोणी त्यांच्या नावाचं बारसं केलं त्यांना कदमच करून टाकलं होतं, ते आपले चव्हाण साहेब, माझी लहान बहीण ज्योतिताई, या व्यासपीठावर बसलेली सगळी मांडव मंडळी, बंधू भगिनी माता, पहिल्यांदा इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित झाल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. सगळ्यांना लाख लाख धन्यवाद देतो. तटकरे साहेब, खेड तालुका हे माझं कुटुंब आहे, यांचं माझं नातं अतूट असं हे नातं आहे, प्रेमाचं नातं आहे, जिव्हाळ्याचं नातं आहे, कधीही न तुटणारं नातं आहे. आणि मला समाधान झालं, मी आपल्या सगळ्यांना आवाज दिला आणि आपण सगळ्यांनी माझ्या आवाजाला ओ देऊन या सभेला आलात. खूप खूप धन्यवाद तुम्हाला सगळ्यांचा मनापासून मी आभार आहे. मगाशी दोन हजार नऊचा आपण उल्लेख केला तटकरे साहेब, दोन हजार नऊला मी पडलो असं आपण म्हटलात. ज्योतिताई थोडी मागे हो म्हणजे मग तटकरे साहेब दिसतील. तुम्ही म्हटला दोन हजार नऊला मी पडलो, मी पडलो नाही, मला उद्धव ठाकरेंनी पाडलं, मी पडलो नाही. मी अतिशय जबाबदार स्टेटमेंट देतोय. दोन हजार नऊ सालामध्ये अनंत गीतेंच्या खांद्यावरती बंदूक ठेवून मी राज्याचा मुख्यमंत्री होता कामा नये, पण विधानसभेचा विरोधी पक्षनेता पुढचा मुख्यमंत्री असतो. त्यावेळेला देखील उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री व्हायचं होतं आणि म्हणून अनंत गीतेला मला पाडण्याची सुपारी दिली गेली आणि मला पाडल्यानंतर त्यांना मंत्रिपद दिलं बक्षीस म्हणून गीते साहेबांना. संबंध महाराष्ट्रामध्ये युती असताना शिवसेना भाजपाची विनय नातूंना उभं केलं. संबंध महाराष्ट्रामध्ये युती असताना फक्त महाराष्ट्राच्या विधानसभेचा विरोधी पक्षनेत्याच्या मतदारसंघामध्ये भाजपा गद्दारी करत आहे आणि विनय विनय नातूंना उभा करत आहे. हे चित्र कसं होऊ शकतं? आणि म्हणून मला हा जो म्हशी आहे भास्कर, त्यांनी नाही पाडली, मला नातून पाडली, मला नातून पाडली. आणि मी पडलो नाही, आमच्याच लोकांनी मला पाडलं, आमच्याच नेत्यांनी मला पाडलं, उद्धव ठाकरेंनीच मला पाडलं आणि मी पडलो. तटकरे साहेब, ते मोबाईल बाजूला ठेवा दहा मिनिटं, नाही तर तुम्हाला मतं कमी मिळतील, लांब ठेवा. आणि मी सांगतो, मी पडलो त्यामुळं माझ्या या खेड तालुक्यातल्या साडेतीन गटाचं नुकसान झालं, विकासाचं नुकसान झालं. या साडेतीन गटाचा विकास थांबला, विकास ठप्प झाला. त्याचं अतिशय दुःख मनामध्ये. रामदास कदम पडला नाही, मी पडलो, मला बाळासाहेबांनी लगेच विधान परिषदेत आमदार म्हणून घेतला, माझं नुकसान झालं नाही, पण नुकसान माझ्या या खेड तालुक्याच्या साडेतीन गटाच्या निव्यापासून, पंधरा गावाच्या निव्यापासून माझ्या सगळ्या गावाचं नुकसान झालं. विकास थांबला, विकास थांबला बांधवांनो. आजही सगळ्या दुःख माझ्या मनामध्ये आहे. आणि म्हणून तटकरे साहेब, मी शपथ घेतली की दापोली मतदारसंघामध्ये माझा मुलगा तिथे आमदार असताना दापोली मतदारसंघामध्ये निधी न देता जवळजवळ पन्नास कोटीचा निधी हा मी या साडेतीन गटामध्ये दिलेला आहे, गुहागर मतदारसंघामध्ये दिलेला आहे. की इथं काय गोमूचा नाच नाही म्हणून सांगितलं सभागृहामध्ये, विधानसभा आहे, असला नाचे आहे तो, नाच काम चांगलं येतं. तटकरेंना शिव्या घालणार, रामदास कदमला शिव्या घालणार, नारायण राणेंना शिव्या घालणार, उदय साहेबांना शिव्या घालणार, सगळे नालायक, हा एकटा लायक नाचला गोमू गोमू ही. आणि म्हणून हा माणूस बेईमान नाही, गद्दार नाही. शिवसेना प्रमुखांच्या पाठीत खंजीर खुपसून हा शरद पवार जातो आणि शरद पवारांनी नऊ नऊ खात्याचं मंत्रिपद दिल्यानंतर देखील शरद पवारांच्या पाठीत खंजीर खुपसून पुन्हा इकडे येतो. गद्दार कोण? व्याख्या काय? ओ गद्दारची व्याख्या काय? त्यांना लाज वाटत नाही दुसऱ्यांना गद्दार म्हणायला? तो एक येडा खेडचा, आणखी पाच वर्षांनी तो दगडी मारणार येडा म्हणून तो, त्यांनी पण तेच केलं ना. शिवसेना प्रमुखांची साथ सोडली, गद्दारी केली, राष्ट्रवादीत गेला, आमदार झाला, पुन्हा राष्ट्रवादीच्या पाठीत खंजीर खुपसली, पुन्हा आला. गद्दारीची व्याख्या काय? बांधवांनो, भगिनींनो, मी एक सांगतोय, मी रामदास कदम जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत भगव्या झेंड्याची साथ कदापि सोडणार नाही, हे तुम्हाला सांगायला मी आलो आहे. होय होय तटकरे साहेब, मरण पत्करेल, पण भगव्याची साथ कधी सोडणार नाही. मरण पत्करेन, पण शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराशी बेईमानी कदापि होणार नाही, कदापि होणार नाही, कदापि होणार नाही. शिवसेना प्रमुखांच्या विचाराशी बेईमानी करण्याचं काम उद्धव ठाकरे यांनी केलं. होय बांधवांनो, मी अतिशय जबाबदारीने बोलतोय. योगेश कदम हा प्रतिस्पर्ध्याला गाडून पन्नास हजार मतांनी लीड निवडून येईल, मला त्याची काळजी नाही. पण आज एक गोष्ट अगदी स्पष्टपणे सांगतोय, कुठल्याही परिस्थितीमध्ये गुहागर मतदारसंघावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा झेंडा फडकवल्याशिवाय रामदास कदम स्वस्त बसणार नाही, हे देखील आपल्याला सांगतोय. होय, मी जाणार आहे, प्रत्येक गावात जाणार आहे.